आंगड्याची ती लस असते.
लागतो जिरी मिरी जिरी मिरी माझ्या ताईच्या गावावरी गावावरी मी लाविल्या तुलसी बागा तुलसी बागा. पाणी मी सकाळी उठून शिंपी पाणी सकाळी उठू शिंपी. लाविल्या तुलसी बागा लाविल्या तुलसी बागा. सकाळी उठून लावी फुलं झाडा फुलं झाडा.
मावशी बोलते बघ.
सकाळी उठून मी ग शिंपी जाई शिंपू जाई. आम्हाला दम लागतो. देव घुमिला सराट देव घुमिला असा कैशाला घुमिला असा कैशाला घुमिला असा राताचा पाणी जो येऊ दे पोपली बनाला. अशी पोपलीची पोपला येऊ दे गौराबाईच्या वंशाला. असा गौराबाईचा वंश काय फुलानी जन्माले काय उदांकी पण दम लागतो, दम लागतो.